नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो. कृषी सेवक पदाची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यासाठी वसंतराव नाईक कृषी विद्यापीठ मराठवाडा येथे जाहिरात आलेली आहे. पण या जाहिरातीमध्ये काही टर्म्स अँड कंडिशन्स आहेत. या जाहिरातीमध्ये फक्त विशिष्ट प्रकारचे विद्यार्थीच फॉर्म भरू शकतात. तर कुठले आहेत ते आपण पाहणार आहोत. सदरील ही जी जाहिरात आहे यामध्ये एकशे सत्त्याण्णव पदं जे आहेत तर ते रिक्त आहे. यामध्ये आता पदं कुठली कुठली आहेत, पात्रता काय आहे, तर पगार काय आहे आणि परीक्षा कधी होणार आहे, संपूर्ण डिटेल आपण जे आहेत ना तर ते एका शॉर्ट व्हिडिओमध्ये समजून घेऊया. तत्पूर्वी आपली जर समजा तुम्ही <clears throat> या कृषी विद्यापीठाच्या चारही कृषी विद्यापीठाच्या कुठल्याही पदासाठी जर तुम्ही तयारी करत असाल तर तुमच्यासाठी ही आपली सरळ सेवेची ही जी भरती आहे तर हा जो कोर्स आहे हा तुम्ही जॉईन करू शकता. यामध्ये तुमचे चारीच्या चारही विषय कव कव्हर झालेले असणार आहेत. मग तुमचं ते ऐंशी मार्काचं लेखी असो किंवा एकशे वीस मार्काचं असो, नॉर्मली एकशे वीस मार्कासाठी असेल तर तुमच्यासाठी हे अप्रतिम असा हा कोर्स आहे. जर समजा तुम्हाला कोर्स नाही घ्यायचा तर तुम्ही अगोदर या फोर्टी नाईन रुपीजमध्ये आपल्या नोट्स ज्या आहेत तर त्या तुम्ही कव्हर करू शकता, म्हणजे एकदा चेक करू शकता. यामध्ये तुम्हाला मराठी, इंग्रजी, व्याकरण, then अर्थशास्त्र, भूगोल, इतिहास सगळं काही आहे. प्लस करंट अफेअरच्या नोट्स आणि करंट अफेअरचे व्हिडिओ कोर्स देखील तुम्हाला फक्त आणि फक्त फोर्टी नाईन रुपीजमध्ये आहे. चला कन्सिडर करू शकता तुम्ही. त्यासाठी आपलं ॲप्लिकेशन डाउनलोड करा. जर काही प्रॉब्लेम आला तर सत्तर सहासष्ट एकशे पंचावन्न तीनशे पंचावन्न या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. बघा आता ही जाहिरात आहे कालची तीन अकरा दोन हजार पंचवीसची आहे. यामध्ये काय सांगितलेलं आहे बघा, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी याकरता स्थावर मालमत्ता धारकांच्या जमिनी, घरे आणि शासन धोरणानुसार अधिग्रहित केलेल्या आहे अशा प्रकल्पग्रस्त व्यक्तीमधून, ठीक आहे, ही जाहिरात जी आहे तर ती प्रकल्पग्रस्तासाठी आहे. कृषी विद्यापीठातील गट क व गट ड संवर्गातील एकूण रिक्त पद भरण्याच्या पन्नास टक्के भरण्याकरता विशेष भरती प्रक्रिया राबवण्यास एक विशेष बाब म्हणून कृषी विभाग शासन चौदा ऑक्टोबर दोन हजार परवानगी देण्यात येत आहे. म्हणजे जी काही पदं आहेत तर ती कशाची आहे की ज्या ज्यांनी आपली स्थावर मालमत्ता आहे, जागा आहे, जमीन आहे तर ती या कृषी विद्यापीठासाठी दिलेली आहे, त्यांच्यासाठी ही जागा आहे. ना आता यामध्ये पदं कुठले कुठले आहेत ते आपण थोडक्यात बघूया. पदाचे नाव काय आहे? कनिष्ठ संशोधन सहाय्यक, ज्युनियर रिसर्च असिस्टंट, एकूण सतरा पदं आहेत. वेतन श्रेणी एस तेराची आहे. यासाठी आता शिक्षण काय लागणार आहे काय नाही हे पुढच्या ह्याच्यात पाहूया आपण. सध्या फक्त पदं पाहून घेऊया. दुसरं जे पद आहे ते आहे पद आवेक्षक सब ओव्हरसर, याची एकूण दोन पदं आहेत. वेतन श्रेणी एस आठचं पद आहे आणि याचे किती आहेत, दोन पदं आहेत. ठीक आहे. तिसरं पद जे आहे कृषी सहाय्यक, कृषी सहाय्यकसाठी पदवीधर लागतात. ठीक आहे.
ॲग्रिकल्चर असिस्टंट डिग्रीचे एकूण बावन्न पदे आहेत, चांगल्या जागा आहेत या. नाव आता तिसरं जे पद झालं, त्यानंतर आपलं जे चौथं पद आहे तर ते आहे कृषी सहाय्यक पदवीधारक, एस आठचं पद आहे आणि यामध्ये टोटल अकरा पदं आहेत. ठीक आहे, अकरा पदं आहेत. Then बघा पुढचं जे पद आहे ते आहे ग्रंथपाल सहाय्यक, लायब्ररी असिस्टंट एक पद आहे, एस सातचं यामध्ये पद आहे. Then पुढचं पद आहे कनिष्ठ लिपिक, ज्युनियर लिपिक. ठीक आहे, ज्यांचं ज्यांचं टायपिंग झालेलं असेल, ग्रॅज्युएशन झालं असेल त्यांच्यासाठी चौतीस पद आहेत, एस सहाचं पद आहे. बघा आपल्याला कनिष्ठ लिपिकसाठी हायकोर्टच्या दोन हजार दोनशे अठ्ठावीस पदं आणि तुमच्यासाठी परत पाच हजार दोनशे तेवीस पदं जे आहेत ना तर ते देखील येणार आहेत. इथे एस सहाचं आहे, तिथे एस नाईनचं पद आहे. ठीक आहे, म्हणजे तिथे जी पगार आहे हायकोर्टला ती खूप चांगली आहे. ठीक आहे, इथं तुम्हाला आठवं वेतन आयोग म्हणा किंवा बाकीचे वेतन आयोग थोडेसे लेट लागू शकतात, पण तिथे चांगले येतील. म्हणून काही हे सोडून त्याच्या मागे लागायचं असं नाही, हे पण करायचं आणि ते पण करायचं, जे पहिले मिळेल ते घेऊन टाकायचं. Then पुढचं जे पद आहे ते आहे वाहन चालक, ड्रायव्हर, एकूण सात पदं आहेत. आता जे लोक एस टी महामंडळ भरतीच्या तयारीची कर प्रतीक्षा करत होते ती तर कॉन्ट्रॅक्टवरती आहे, तर अशांनी जर काही प्रकल्पग्रस्त असाल त्या संदर्भामध्ये तर त्या लोकांनी यासाठी काय करायचं आहे, अप्लाय करायचं आहे. L M V H M V आपले लायसन्स वगैरे जे आहेत तर ते असायला पाहिजे. दुसरं जे एक पद आहे ट्रॅक्टर चालक, एकच पद आहे, ट्रॅक्टर चालकाचं एकच पद आहे, एस एस सेवनचं पद आहे यासाठी. ठीक आहे, then पुढचं जे पद आहे प्रयोगशाळा परिचर, लॅबोरेटरी अटेंडंट, सात पद आहे, एस सहाचं यामध्ये काय आहे पद आहे आणि सात एकूण पद आहे. एस सहाचे काय आहे यामध्ये वेतन श्रेणी आहे. प्रयोगशाळा सेवक, लायब्ररी लॅबोरेटरी सेवक, ठीक आहे, एकूण एकोणावीस पद आहेत आणि एस वनचं पद आहे पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे, दहावी पासवरती हे पद असणार आहे. ठीक आहे, then पदाचे नाव आहे पहा ग्रंथालय परिचर, लायब्ररी अटेंडंट, दोन पदं आहेत, हे एस सहाचं पद आहे. याच्यासाठी कदाचित बारावी किंवा ग्रॅज्युएशन लागू शकतो, पुढे आहे ते खाली, पण आपण बघूया सध्या. शिपाई जे आहेत, शिपाईची चाळीस पद आहेत, किती चाळीस पद आहे, एस वनचं पद आहे, याच्यासाठी तुम्हाला दहावी पास असेल. ठीक आहे, ऑनलाईन प्रक्रिया शुल्क जे आहे तर ती दहा तारखेपासून सुरू होणार आहे. दहा तारखेपासून ते चोवीस डिसेंबरपर्यंत काय चालणार आहे, ही भरती प्रक्रिया चालणार आहे. म्हणजे अर्ज जे आहे तर ते तुम्ही भरू शकता. ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी तुम्हाला किती एक हजार रुपये आहे. ठीक आहे, आता यामध्ये तुमचा पेपर कसा असणार आहे ते या ठिकाणी दिलेला आहे. ही सदरील पी डी एफ जी आहे तर मी तुम्हाला टाकणार आहे. ठीक आहे, प्रत्येक पदानुसार वेगवेगळे पद जे आहेत तर त्यानुसार तुम्हाला म्हणजे तुमचं टेक्निकल असेल किंवा बाकीचे गणित, बुद्धिमत्ता, इंग्रजी, सामान्य ज्ञान हे जे विषय आहेत तर हे वेगवेगळ्या पद्धतीने आहे. ठीक आहे ना. आता यासाठी अराखीव खुला खुला वर्ग जर असेल तर खुल्या वर्गासाठी एक हजार आहे आणि मागासवर्गीय असेल तर तुमच्यासाठी किती नऊशे रुपये ही जी आहे तर ही फीस असणार आहे. ठीक आहे. बाकी आता यामध्ये आणखी कोणत्या पदासाठी काय स्पेशलायझेशनमध्ये शिक्षण असायला पाहिजे, याची तयारी कशी करायची हे पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. आता पुरतं एवढंच. आशा करतो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये तुमच्या काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी, फीडबॅक, प्रतिक्रिया असतील नोंदवू शकता. आता पुरतं एवढंच, थांबतो. राम राम.